मित्रांनो, रोजच्या धावपळीच्या जीवनापासून दूर व शांत ठिकाणी व पूर्णपणे निसर्गरम्य वातावरणात व शहरीकरणापासून जवळच तुम्ही एखादा बंगलो शोधत आहात का? तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोत आपल्या मुंबई गोवा हायवेवर असलेल्या कसाल बाजारपेठेपासून मोजून 1 किलोमीटर अंतरावर असलेला बंगलो प्रोजेक्ट पाहण्यासाठी. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ग्राउंड प्लस 1 स्ट्रक्चर असलेले RCC 2 BHK व 3 BHK बंगलो या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. यासोबतच या ठिकाणी बिनशेती प्लॉट्स देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आता आपण जाणून घेऊया या ठिकाणी जागा मालकांनी तुम्हाला कोणकोणत्या फॅसिलिटीज उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणी जागा मालकांनी तुम्हाला ओपन स्पेसमध्ये लँडस्केप गार्डन, तसेच 12 मीटर रुंदीचे डांबरी रस्ते, स्ट्रीट लाईट, गेट, कंपाऊंड, पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन इत्यादी सुविधा तुम्हाला जागा मालकांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच या प्रोजेक्टमुळे तुम्हाला 3 गुंठ्यापासून 5 गुंठे ते 6 गुंठे आकारमानापर्यंत NA plot या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आता आपण जाणून घेऊया या प्रोजेक्टपासून जवळची ठिकाणे कोणकोणती आहेत. आजच्या आपल्या प्रोजेक्टपासून सिंधुदुर्ग नगरी म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशन मोजून 2.5 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसेच कसाल बाजारपेठ आपल्या प्रोजेक्टपासून मोजून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्रोजेक्टपासून मोजून 1.5 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसेच जवळची महत्त्वाची कार्यालय म्हणजे जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, सिव्हिल हॉस्पिटल इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला मोजून 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 2 BHK RCC बंगलो हवा असल्यास त्या बंगलोची किंमत 3.5 गुंठे प्लॉटसहित 35 लाख stamp duty registration charge inclusive असणार आहे. तसेच 3 BHK बंगलोची किंमत 40 लाख रुपये stamp duty registration charge inclusive असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टपासून तारकर्ली, देवबाग, मालवण शहर, मालवण बीच इत्यादी सर्व पर्यटन स्थळे मोजून 30 मिनिटांच्या अंतरावर असल्याने या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही होमस्टेसाठी देखील करू शकता. या ठिकाणी तुम्ही होमस्टेसाठी ही जागा पर्यटकांना भाडेतत्वावर देऊन या ठिकाणी नक्कीच आर्थिक अर्थार्जन देखील साधू शकता. मित्रांनो, आजचा आपला प्रोजेक्ट हा पूर्णपणे निसर्गरम्य वातावरणात असल्याकारणाने या ठिकाणी येऊन तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. तसेच आजचा आपला बंगलो प्रोजेक्ट हा बिनशेती प्लॉटमध्ये असल्याकारणाने तुम्ही या ठिकाणी होम लोन घेऊन सुद्धा ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तसेच साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी तुम्हाला थेट संपर्क करून दिला जाईल, याची कृपया नोंद घ्यावी. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.